Sarvmanthan news Maharashtra. Rahuri factory येथे भरधाव ट्रकच्या धडकेत विवाहित तरुण ठार, ट्रक चालक गाडी सोडून पसार. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात चिंच विहिरे येथील विवाहित तरुण योगेश सुभाष पानसंबळ या तरुणास मालवाहतूक ट्रकने जोराची धडक देऊन फरफटत नेल्याने तो जागीच ठार झाल्याची घटना सायंकाळ आठ ते नऊ दरम्यान घडली. राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे येथील योगेश सुभाष पानसंबळ हे विवाहित तरुण आपल्या दुचाकीवरून घरी जात असताना ट्रकने धडक देऊन फरफटत नेले. या अपघातात ते जागीच ठार झाले. यावेळी जखमी योगेश पानसंबळ यास आजूबाजूला असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी मदत केली. राहुरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता ते मयत झाल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी घोषित केले. घटना घडली असता त्या ठिकाणाहून ट्रक चालक वाहन सोडून पसार झाला होता. राहुरी पोलीस याबाबत सध्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. योगेश पानसंबळ यांचा अपघात झाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईक आणि मित्रपरिवारांना लागताच अनेकांनी गर्दी करत हळहळ व्यक्त केली. पानसंबळ यांचे शवविच्छेदनासाठी नातेवाईकांना मोठ्या प्रमाणात ताटकळत राहण्याची दुर्दैवी वेळ आल्याने याबाबत अनेकांनी संताप व्यक्त केला. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.